बाजूला बाजूला बाजूला.
साईड साईड लावा, साईड लावा, साईड लावा, साईड लावा, साईड लावा, साईड लावा. ते चिखलातील दृश्य पुढे येऊन दाखवा ना सर. चिखलात चालतं.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत धाराशिव जिल्ह्या येथील करंजा या गावामध्ये आणि या गावामध्ये आपण जर पाहिलं तर आत्ताच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता पूरग्रस्तांची जी ती मदत केली जाणार आहे. आपण जर पाहिलं, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि तेच नुकसानाची पाहणी करण्यासाठी, त्याचबरोबर जे पूरग्रस्त आहेत त्यांची भेट घेण्यासाठी आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे
हे पुढे पुढे
सर्व शेतकऱ्यांची भेट घेण्यासाठी जे ते दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. थेट बांधावरती शेतकऱ्यांच्या स्वतः महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पोहोचले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तेच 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 गाव आहे. Hello hello.
Side side side. अहो नाही जात, नाही जात पुढे, नाही जात, नाही जात पुढे, अहो नाही जात पुढे.
ए थांब जरा थांब.
आलाय का तू? Side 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 side.
अरे अरे एक मिनिट इकडे दादा, इकडे.
इथे इथे माझ्याकडे या ना, माझ्याकडे त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या.
हरी भाई पीछे जाओ, हरी भाई इधर जाओ, हरी भाई
या या या, बसून खाली बसून बोलताय.
नाही नाही थोडी जागा आहे.
तुझ्यासाठी बरं तुझ्यासाठी बरं का.
आजी आजी दोन हो कुठे जाणार?
आजी खाली बसा, खाली बसा.
अहो ऐकू दे की, ऐकून दे.
चला, इथं झालं, वाटून झालं. हा, इथं इथं.
नाही चालले, ते निघाले निघाले निघाले.